Karnataka Rajyotsava दिनाच्या निमित्ताने महापालिकेकडून पुन्हा एकदा शहरातील दुकानांवर दांडगाई करत मराठी व इंग्रजी भाषेतील अक्षरे पुसण्यात आली आहेत. ज्या मार्गावरून राज्योत्सव मिरवणूक काढली जाते त्या मार्गावरील विविध व्यापारी आस्थापनांवरील मराठी व इंग्रजी भाषेतील फलकांवर ब्रश फिरवण्यात आलाय. नियमानुसार 60% कन्नड भाषेतील अक्षरे लिहून देखील उर्वरित मराठी व इंग्रजी भाषेवरील अक्षरांवर रंग लावण्यात आल्याने व्यापाऱ्यातून तीव्र विरोध व्यक्त करण्यात आलाय. मात्र कन्नडिगांनी याच मनपा आयुक्त शोभा बी यांनी विरोध डावलून ही कारवाई केली. सरकारी कार्यालयामध्ये कन्नड भाषेचा वापर वाढावा तसेच कन्नडलाच प्राधान्य देण्यात यावे असा आदेश यापूर्वी बजावण्यात आला होता. मात्र याचा चुकीचा अर्थ काढत ज्या ठिकाणी मराठी व इंग्रजी भाषेतील नामफलक आहेत ते हटवण्यासाठी महापालिकेची धडपड सुरू आहे. या संपूर्ण कारवाईनंतर सीमा भागामध्ये संतापाची लाट उसळली आहे.
आज व्हॉट्सॲपवर महानगरपालिकेचे अधिकारी आणखीन पोलीस हे महानगरपालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी यांनी जे इंग्रजी बोर्डावर पांढरं पासणं, मराठी बोर्डावर पांढरं पासणं असा प्रकार चालू आहे. हा प्रकार जर पाहिला तर 1 नोव्हेंबरच्या आधी कोणत्याही परिस्थितीत या प्रशासनाला आणि इथल्या अधिकाऱ्यांना Belgaum मध्ये वातावरण बिघडवायचं आहे आणि महाराष्ट्र एकीकरण समिती सतत त्यांना सहकार्य करत असतेवेळी अशा लोकांना इथलं प्रशासन पाठीशी घालतंय. गेल्याच आठवड्यात कन्नड वेदिकेच्या लोकांचा एक मोर्चा गेला होता कॉर्पोरेशनवर, तर एक पोलीस अधिकारी तो कॉर्पोरेशनचं गेट उघडून देत होता. ही या लोकांची प्रवृत्ती आहे. यामुळे कदाचित उद्या काय घडलं वाईट बरं तर याची संपूर्ण जबाबदारी ही कर्नाटक सरकारवर राहील, इथल्या प्रशासनावर राहील. आणि हे त्यांना जर टाळायचं असेल तर अशा लोकांना ताबडतोब अटक करून यांच्यावर केसेस भराव्या आणि या भागात, Belgaum सारख्या भागात शांतता प्राप्त करण्यासाठी सहकार्य करावं. कारण महाराष्ट्र एकीकरण समिती कायम प्रशासनाला सहकार्य करतच आलेली आहे आत्तापर्यंत. त्या ह्याचा हेतूचा फायदा घेऊन इथल्या प्रशासनाच्यात लक्ष घालावं आणि इथल्या अधिकाऱ्याने आणि हे तात्काळ थांबवावं. न होऊन काय घडलं तर याची संपूर्ण जबाबदारी कॉर्पोरेशन कमिशनर, कॉर्पोरेशन अधिकारी आणि इथलं प्रशासक हे जबाबदार राहील असं मी जाहीररित्या त्यांच्यावर आरोप करतोय. कारण हे आता अलीकडच्या 2 महिन्यात कॉर्पोरेशनचं काम हे काय नाही आहे. कॉर्पोरेशनला भरपूर कामं आहेत, रस्ते आहेत, गटारे आहेत, भरपूरशी कामं आहेत. त्यांना काय बोर्ड आणि हे काढण्याचा एका धंदा नाही यांचा. त्यांनी कृपा करून असे धंदे करू नयेत आणि Belgaum च्या शांततेचा सलोखा बिघडू नयेत याची खबरदारी सर्व अधिकाऱ्यांनी Belgaum च्या घ्यावी.
कन्नड संघटनांच्या दृष्टीने Belgaum शहरातील चन्नम्मा सर्कलपासून ते शनिवार खूट, गणपत गल्ली आदी मार्गांवरील मराठी व इंग्रजी भाषेतील अक्षरांवरती ब्रश फिरवण्यात आलाय. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.